माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, येत सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, येथे सासरे कामाला लावली ग. येथे सासरे कामाला लावली ग. अहो माझ्या माहेरी गोठाभर गाई, माझ्या माहेरी गोठाभर गाई, इथे ताकाचं पाणी पण नाही, इथे ताकाचं पाणी पण नाही. अहो माझ्या माहेरी सुखाची सावली ग, येथे सासरे कामाला लावली ग. अहो माझ्या माहेरी सुखाची सावली ग, येथे सासरे कामाला लावली ग. अहो माझ्या माहेरी नोकर चाकर, माझ्या माहेरी नोकर चाकर, इथे पोटाला मिळेना लवकर भाकर, इथे पोटाला मिळेना लवकर भाकर. अहो माझ्या माहेरी सुखाची सावली ग, इथे सासरे कामाला लावली ग. इथे सासरे कामाला लावली ग. अहो माझ्या माहेरी गळाभर मोती, माझ्या माहेरी गळाभर मोती, इथे आहे मी लंकेची पार्वती, इथे आहे मी लंकेची पार्वती. अहो माझ्या माहेरी सुखाची सावली ग, इथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, इथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी पुरणाचा थाट, माझ्या माहेरी पुरणाचा थाट, इथे रोजच भाकरीचं ताट, इथे रोजच भाकरीचं ताट. अहो माझ्या माहेरी सुखाची सावली ग, इथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, इथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी SC 4, माझ्या माहेरी SC 4, इथे मी घामाने होते बेजार, इथे घामाने होते मी बेजार. अहो माझ्या माहेरी सुखाची सावली ग, इथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, इथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, इथे सासरे कामाला लावली ग. इथे सासरे कामाला लावली ग. इथे सासरे कामाला लावली ग. विठ्ठल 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 विठ्ठल.